शिक्षक समन्वय समितीचा कंत्राटीकरणाचा शासन निर्णय, कंत्राटीकरणाचा शासन निर्णय. शा- शालेय पोषण कसा नाही मिळत, कसा नाही?
अरे बात तो तुमको, हम सब, हम सब, अरे हम सब शिक्षक समन्वय समितीचा, शिक्षक समन्वय समितीचा, हम सब, हम सब, एकच मिशन, एकच मिशन. सर्व महिला भगिनींना विनंती.
का तुमचा पॉवर जास्त. आणि बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे की तुम्ही कुठेही असा, सत्तेत असावा नसा, पण जेव्हा समाज हिताची कामं आम्ही करत असो तेव्हा निश्चित एक दबाव गट.
जुनी पेन्शन, सातव्या वेतन आयोगातील त्रुटी, विद्यार्थ्यांना मोफत गणवेश तात्काळ, मोफत गणवेश तात्काळ. अशैक्षणिक कामे
बंद करा, बंद करा.
अशैक्षणिक कामे
बंद करा, बंद करा.
ओ शासको,
होश में आओ.
ओ शासको, होश में आके होश में आके बात तो तुमको बात तो तुमको ये तो तुमको ये तो तुमको एकजुटीचा शिक्षक एकजुटीचा कंत्राटी शिक्षक भरती कंत्राटी शिक्षक भरती
होश में आओ. बात करो. बात करो. करनी होगी. करनी होगी. देना होगा. देना होगा. विजय असो. विजय असो. रद्द करा. बंद करा, बंद. आलेच पाहिजे, मिळालेच पाहिजे.
विद्यार्थ्यांना दर्जेदार मोफत गणवेश
मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे.
प्राथमिक शिक्षकांना मुख्यालयाची सक्ती
करू नका, करू नका.
प्राथमिक शिक्षकांना मुख्यालयाची सक्ती
करू नका, करू नका.
शालेय पोषण आहार यंत्रणेसाठी.
स्वतः.
शिक्षक एकजुटीचा अन्यायकारक कंत्राटी भरती रद्द. अरे होत कशी नाही? अन्यायकारक जी आरचा निषेध असं म्हणायचं. अन्यायकारक जी आरचा, अन्यायकारक जी आरचा शासन स्तरावरून पुरवण्यात येणारी गणवेश योजना बंद. जुन्या पद्धतीनं गणवेश योजना सुरू. अरे करत कशी नाही? शिक्षकांना हवी असलेली जुनी पेन्शन योजनाच लागू. अरे होत कशी नाही?
शासन आणि आपल्या मागण्याकडे लक्ष देण्यासाठी जर वर हात करून घोषणा द्या. ओ शासको, होश में आके, अरे बात तो तुमको, न्याय तो तुमको नहीं देंगे तो भूलो मत. शिक्षक समन्वय समितीचा. आता दुसरं घ्या बरं दमदार.
वस्तीशाळा शिक्षकांची मूळ सेवा, शिक्षक एकजुटीचा, अरे एकच मिशन, एकच मिशन. अरे ओ शासको, होश में आकर, अरे बात तो तुमको, न्याय तो तुमको. शिक्षक एकजुटीचा, अन्यायकारक शासन निर्णय, अन्यायकारक शासन निर्णय, कंत्राटीकरण, कंत्राटीकरण.
पहा, मीडिया म्हणते पत्रकार कुछ खाए की नाही, हे शाळातून आले. हा वाहतक आवाज आला, ए जोराचा घोषणा द्या तुम्ही. अन्यायकारक कंत्राटी भरतीची या, अरे होत कसं नाही? अन्यायकारक कंत्राटी जी आर, सरकारी शाळेचे खाजगीकरण, अवाजवी अशैक्षणिक कामे, बीएलओ सारखे अशैक्षणिक कामे.
महाराष्ट्रातील प्राथमिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या जिल्हा परिषद अंतर्गतील शिक्षक संघटनांनी आज महाराष्ट्रात प्राथमिक क्षेत्रामध्ये जिल्हा परिषद अंतर्गत काम करणाऱ्या सर्व जिल्हा परिषद कर्मचारी संघटनांच्या समन्वय समितीनं एक दिवसाचं सामूहिक रजा आंदोलन घोषित केलेलं आहे. या आंदोलनाच्या निमित्तानं काही महत्त्वपूर्ण भूमिका संघटनांची आहे. गोरगरिबांचं, वाड्या तांड्यावरच्या मुलांचं शिक्षण वाचलं पाहिजे. या देशातील गोरगरीब शिक्षकांना शिक्षण विद्यार्थ्यांना मोफत व दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे, या मुख्य भूमिकेतून आज या समन्वय समितीनं हे आंदोलन आयोजित केलेलं आहे. यामध्ये महत्त्वाच्या मागण्या आहेत की पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्यतेचा शासनानं कमी पद करण्याचा जो आदेश काढलेला आहे तो आदेश तात्काळपणे रद्द करा. त्यानंतर पाच सप्टेंबरला शिक्षक दिनी शिक्षण विभागानं शिक्षकांना एक गिफ्ट दिली, कंत्राटी शिक्षण भरती हा नव्या पद्धतीचा पायंडा अन्यायकारक भूमिका शासनाने घेतली. याच्या विरुद्ध तात्कालिक कारण घडून आलं आणि या संघटनांनी आंदोलनाची भूमिका घेतलेली आहे. कंत्राटीकरण या क्षेत्रामध्ये झालं नाही पाहिजे आणि राज्यातील लाखो विद्यार्थ्यांच्या शाळा बंद करण्याचा शासनाचा जो डाव आहे, मुलींच्या मूलभूत अशा शिक्षणापासून मुलींना परावृत्त करण्याची भूमिका ही अन्यायकारक आहे. तांडी वस्तीवर जन्म घेतला म्हणजे तो या विद्यार्थ्यांनी अन्याय केलेला नाही, त्यांना दर्जेदार शिक्षणापासून आपण परावृत्त करू शकत नाही, हा मूलभूत अधिकार आहे आणि त्यापासून शासनानं त्या विद्यार्थ्यांवर अन्याय करू नये ही भूमिका समन्वय समितीची होती. म्हणून कंत्राटीकरणाची भूमिका शासनानं घेऊ नये, त्याच्या विरोधात आज राज्यभर शिक्षक रस्त्यावर उतरलेले आहेत. यानंतर जुनीच मागणी शासनानं संप करतेवेळी कर्मचाऱ्यांना सांगितलं होतं की जुनी पेन्शन बाबत सकारात्मक निर्णय घेऊ, परंतु सात महिन्याचा कालावधी उलटूनही शासनानं जुनी पेन्शन बाबत सकारात्मक निर्णय घेतलेला नाही. मागच्या वर्षीपर्यंत शाळा व्यवस्थापन समिती गणवेशची खरेदी करत होती, अतिशय दर्जेदार गणवेश दिले होते. यावर्षी शासनानं तो आदेश रद्द केला. दिवाळी आली, प्रथम सत्र उलटून चाललं तरी सुद्धा अद्यापपर्यंत विद्यार्थ्यांना मोफत गणवेशाचा लाभ मिळालेला नाही. तर हा शासन कधी देणार आहे या विद्यार्थ्यांना तो मोफत गणवेश, हेही या भूमिके या आंदोलनामागची भूमिका आहे. त्यानंतर यावर्षी शासनानं अतिशय कमी स्वरूपामध्ये पाठ्यपुस्तकं दिलेली आहे. या पाठ्यपुस्तकामध्ये जी कोरी पानं जोडलेली आहे ती काढून घ्यावीत आणि स्वतंत्र अध्ययन पुस्तिका विद्यार्थ्यांना द्यावी ही भूमिका समन्वय समितीची आहे. अशैक्षणिक कामं बंद करा ही अनेक वर्षापासून समन्वय समितीची भूमिका शासनानं मान्य केलेली नाही. जो आदेश काढला तो अन्यायकारक आहे. अशैक्षणिक कामाचा शैक्षणिक म्हणून शासनानं जो उल्लेख केला त्या संदर्भामध्ये शिक्षक हे अनेक वेळ अशैक्षणिक कामाखाली बाहेर राहतात आणि विद्यार्थ्यांचं नुकसान होतं. त्याचबरोबर अतिशय महत्त्वाचा म्हणजे या क्षेत्रामध्ये डाएट सारख्या संस्था असतील, इतरही अनेक संस्था असतील, या जिल्हा परिषद शाळांवर विविध प्रयोग करतात आणि त्यातनं शिक्षणाची हानी होते. म्हणून या संस्थांचा जिल्हा परिषद शाळांमधील हस्तक्षेप बंद करावा. शासनानं ऑनलाईनच्या नावाखाली, व्हॉट्सअपच्या नावाखाली जी शिक्षकांची छळवणूक लावलेली आहे, सकाळ दुपार संध्याकाळ रात्री वेळेचं भान नाही, शनिवार रविवार अगदी कुठल्याही वेळेला वरिष्ठ अधिकारी व्हॉट्सअपवर आदेश देतात आणि मुख्याध्यापक शिक्षक त्या कामाला लागतात, त्यातनं शिक्षणाच्या भूमिकेला दुय्यम स्थान मिळतं. म्हणून आज शिक्षक सर्व शिक्षक संघटनांची भूमिका आहे की या अनुषंगानं या या अशा पद्धतीचे आदेश बंद करावे, व्हॉट्सअपवर आदेश देण्यात येऊ नये.
पूर्ण शासनाच्या कार्यक्रमामध्ये एक सुसूत्रीपणा आणावा. शालेय पोषण आहारामध्ये जी गुंतागुंत निर्माण केली, अतिशय मोठं काम शालेय पोषण आहारामध्ये नव्यानं जे समाविष्ट केलं त्यात सुसूत्रता आणावी आणि यासाठी शालेय पोषण सारखी इतर राज्या सारखी या राज्यामध्ये शालेय पोषणाला स्वतंत्र यंत्रणा निर्माण करावी ही आमची मागणी आहे. त्यानंतर शिक्षण सेवक भरती भरती केलेली आहे, ही योजना कायमस्वरूपी बंद करून या शिक्षण सेवकांना शिक्षण म्हणून मान्यता देण्यात यावी. वस्ती शाळा शिक्षक म्हणून जे शिक्षक समाविष्ट झालेले आहेत त्यांची जी मूळ सेवा आहे बारा तेरा वर्षाची, ही त्यांच्या चट्टोपाध्याय निवड श्रेणी आदी बाबींसाठी विचारात घेतली जात नाही. आमचं म्हणणं आहे की या वस्ती शाळा शिक्षकांनी शासनाला त्या काळामध्ये सेवा पुरवलेली आहे, म्हणून ती सेवा ग्राह्य धरण्यात यावी आणि त्यांची मूळ सेवा समाविष्ट करण्यात आलेली आहे. सर्व पदवीधर मुख्याध्यापकांना राज्यभर सरसकट पदवीधर वेतन श्रेणी देण्यात यावी अशा पद्धतीच्या या मागण्या या या आंदोलनाच्या निमित्तानं केलेली आहे. यामध्ये महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद, शिक्षक सेना, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती, प्राथमिक शिक्षक संघ, शिक्षक भारती, दिव्यांग कर्मचारी संघटना, पदवी प्रहार शिक्षक संघटना, जुनी पेन्शन हक्क संघटना व जुनी पेन्शन संघटना आदी स्वरूपाच्या चौदा संघटनांनी एकत्रित येऊन राज्यभरामध्ये आजच्या दिवशी सामूहिक रजा आंदोलन आणि सर्व राज्यामध्ये मोर्चा आयोजित केलेला आहे. फक्त संभाजीनगरमध्येच या ठिकाणी काही प्रशासनाच्या अडचणी असल्या कारणानं धरणे आंदोलन आयोजित केलेले आहे. धन्यवाद.